तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, एकंदरीत आज आपण या व्हिडिओमार्फत जी माहिती घेत आहोत तर ती म्हणजे सध्याच्या काळामध्ये इथं तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं आपल्या कांद्याची लागवड तिथं झालेली आहे आणि अशातच भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडत असतो, तर तो म्हणजे नेमकं आपल्या कांदा पिकासाठी कोणतं खत व्यवस्थापन तिथं करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला जी माहिती देणार आहे तर ती म्हणजे कांदा पिकासाठी आपण बेसल डोस जो सुरुवातीच्या काळामध्ये खत व्यवस्थापन करत असतो तर ते नेमकं कोणतं करणं गरजेचं आहे, कांद्याला प्रॉपर बेसल डोस तिथं कोणता देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला जो काही पाठीमागं उन्हाळी कांदा म्हणजे बऱ्यापैकी आता डिसेंबर महिना संपत आलेला आहे, एक 25 ते 30 डिसेंबरच्या आसपास आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर साऱ्या ठिकाणी तिथं उन्हाळी कांद्याची लागवड चालू असते आणि एकंदरीत या व्हिडिओमार्फत आपण तीच माहिती घेणार आहोत. मित्रांनो, दुसरा खत व्यवस्थापनाचा व्हिडिओ आपण सेपरेट बनवणार आहोत, जो की 30 ते 35 40 दिवसापर्यंत आपल्याला आपल्या कांदा पिकासाठी दुसरा खत व्यवस्थापनाचा डोस सुद्धा तिथं करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, जो काही बेसल डोस असतो तर तो कांदा लागवड करतानाच आपण आपल्या कांदा पिकासाठी देणं गरजेचं आहे किंवा जास्तीत जास्त जो काही आपण कांद्याला आंबवणी देतो तर आंबवणीच्या वेळेस दुसरा पहिला खताचा डोस किंवा बेसल डोस आपण ज्याला म्हणतो तर तो तिथं देणं गरजेचं आहे. आता बऱ्यापैकी आपल्या भागातील भरपूर सारे शेतकरी लागवडीच्याच वेळेस कांद्याला पहिलं खत व्यवस्थापन तिथं करून देत असतात. आता नेमकं पहिलं खत व्यवस्थापन करताना कोणतं खत आपल्याला फिक्स वापरायचं आहे किंवा याच खतांचा मी जे व्हिडिओमध्ये सांगतोय तर तुम्ही कोणत्याही एका खताचा जो प्रॉपर डोस आहे तर तो तिथं निवडणं गरजेचं आहे. मित्रांनो, सगळ्यात अगोदर जे काही आपल्याला पहिल्या खत व्यवस्थापन करताना 20 किलो सल्फर जे दाणेदार स्वरूपातलं महाधन कंपनीचं बेन्सल्फ किंवा सुपरफास्ट या नावाने जे सल्फर येत आहे तर तुम्ही त्याचा वापर करू शकता किंवा हे फिक्स वापरायचं आहे 20 किलो सल्फर आपल्याला दाणेदार स्वरूपातलं. आणि त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला एकतर 10-26-26 वापरायचं आहे किंवा शेतकरी मित्रांनो 14-35-14 वापरायचं आहे. मित्रांनो, ही जी दोन खतं सांगितले या दोन खतापैकी कोणताही एक खत प्रति एकरासाठी 75 किलो म्हणजे 1.5 बॅग आपल्याला प्रति एकरासाठी तिथं टाकणं गरजेचं आहे. दोघांपैकी कोणतंही जे खत तुमच्या तिकडं उपलब्ध असेल तर त्या खताची निवड करा किंवा शेतकरी मित्रांनो हे दोघंही खतं उपलब्ध नसेल तर तुम्ही जे नवीन क्रॉपटेक महाधन कंपनीचं 8-21-21 हे खत आलेलं आहे तर 8-21-21 या खताचा सुद्धा प्रति एकरासाठी 60 किलो वापर करणं गरजेचं आहे. हो शेतकरी मित्रांनो, हे खत थोडंफार महागात जातं परंतु आपल्याला इतर खतांच्या तुलनेत याच्यामध्ये जे काही न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजी वापरली तर त्याचा जास्तीत जास्त फायदा होतो आणि हे खतं इतर खतांच्या तुलनेत आपल्याला तिथं फायदेशीर कदाचित ठरू शकतात. मित्रांनो, एक सल्फर, एक या 2-3 खतापैकी कोणतंही एक खत आणि त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो जे काही आपल्याला पल्सर बायोटेक कंपनीचा प्लांटो येतो. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये आपण आपल्या कांद्याच्या रोपाची तिथं पुनर्लागवड केलेली असते तर त्या मुळांचा चांगला विकास होण्यासाठी त्याच्यासोबतच जास्तीत जास्त कांद्यामध्ये जी काही मुळांची संख्या वाढण्यासाठी आपल्याला एकतर कृषीतंत्र पल्सर बायोटेक कंपनीचा प्लांटो वापरायचा आहे प्रति एकरासाठी 50 किलो, किंवा प्लांटोला ऑप्शन म्हणून मी तुम्हाला अजून इतर खते सांगतोय, तर ते म्हणजे एकतर तुम्ही प्लांटो वापरा किंवा कोरोमंडल इंटरनॅशनल कंपनीचं RA3 या नावाने एक जबरदस्त मायक्रोरायझा उपलब्ध आहे, प्रति एकरासाठी RA3 4 kilo वापरा, किंवा धानुका कंपनीचं मायकोर या नावाने सुद्धा दाणेदार स्वरूपातला मायक्रोरायझा उपलब्ध आहे, तर तो सुद्धा तुम्ही प्रति एकरासाठी 4 किलो वापरू शकता. किंवा निर्मल सीड्स कंपनीचं बायो पॉवरची एक बकेट येते, तर प्रति एकरासाठी 10 ते 12 किलोची ती बकेट असते, तर तुम्ही ती बकेटसुद्धा प्रति एकरासाठी एक वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, हा जो प्रॉपर डोस मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला हा प्रति एकरासाठी आहे आणि इतर वेगवेगळ्या प्रकारचे जे कॉम्बिनेशन तुम्हाला अतिशय सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्या चॅनलवरती असेच जुडून राहा. तुम्हाला कांद्याचा प्रॉपर दुसरा खताचा डोससुद्धा मी या चॅनलच्या माध्यमातून सांगाल. त्याच्यासोबतच कांद्यावरती आपल्याला एक कमीत कमी 3 फवारण्याचं व्यवस्थापन मी तुम्हाला प्रॉपर चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यासोबतच कांद्याला रेग्युलर जे काही विद्राव्य खताचं शेड्यूल असतं तर ते सुद्धा मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला कंपल्सरी 3 फवारण्या आपल्या उन्हाळी कांदा पिकावरती घ्यायच्या आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही प्रॉपर खत व्यवस्थापन वगैरे जर केलं तर निश्चितच आपला जो काही उन्हाळी कांदा असतो तर तो चाळीमध्ये टिकायला जास्तीत जास्त मदत होते आणि एकंदरीत आपला कांदा, उन्हाळी कांदा चाळीमध्ये आपल्याला जास्त दिवस दीर्घकाळ टिकलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, त्याच्यासोबतच पाणी व्यवस्थापन, जे शेवटचं पाणी व्यवस्थापन आहे तर ते सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून तिथं कळणार आहे. मित्रांनो, निश्चितच मार्केटमध्ये नवीन नवीन चांगल्या दर्जाचे सध्याच्या काळात बुरशीनाशक वगैरे आलेले आहेत, तर योग्य बुरशीनाशकाचा वापर आपण केव्हा करणं गरजेचं आहे, कोणतं बुरशीनाशक आपल्या कांद्या रोगासाठी, करप्यासाठी तिथं फायदेशीर ठरू शकतं, अशी वेगवेगळी संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याच्यामुळे आत्ताच कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर जे काही कांदा उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.